पनवेल शहरात उभारलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नवीन इमारतीचे आज शुभारंभ करण्यात आले.
कार्यकारी अभियंता विद्युत विभाग पेण,
या इमारतीचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या शुभहस्ते पार पडला.
माननीय प्रशांत अविनाश धोडे.
या कार्यक्रमाला माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील हे देखील उपस्थित होते.
त्यानंतर श्रीमती पूजा जाधव, उपविभागीय अभियंता विद्युत विभाग, श्रीमती पूजा जाधव
सार्वजनिक बांधकाम विभागात उत्कृष्ट काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सन्मान करण्यात आले.
यांनी यायचं आहे. हे चिपळे पूल आणि मुख्य इमारत या संदर्भामध्ये आहे. आणि श्री सुधीर मडवी, उपविभागीय अधिकारी, सांबा उपविभाग क्रमांक 2 पनवेल, सुधीर मडवी. आणि श्रीमती हरक्षाणी हरणाक्षी प्रभाकर मराठे, सहाय्यक अभियंता श्रेणी 2, हरणाक्षी प्रभाकर मराठे यांचा गौरव या ठिकाणी मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतो. सर्व मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. आणि यानंतर मी प्रथमतः मनोगत व्यक्त
वंशज आणि त्यांना या महत्वाच्या खात्याची जबाबदारी आणि त्यामुळे प्रत्येक महाराष्ट्रातल्या आपल्या नागरिकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद या निमित्तानं बघायला मिळत होता.
या सुंदर अशा वास्तूच्या उद्घाटनासाठी आपला जिल्हा रायगड, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीच्या किल्ल्यावरून या जिल्ह्याचं नाव रायगड पडलं, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज माननीय शिवेंद्रसिंग महाराज भोसले हे आज या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये आलेले आहेत. आपण निश्चितपणानं सगळेजण एका अर्थानं भाग्यवान आहोत. आज महाराजांच्या उपस्थितीमध्ये तीन निरनिराळ्या <clears throat> कामांचं, दोन पूल आणि ही वास्तू याचं उद्घाटन होत आहे. या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे सन्माननीय माजी खासदार अभिषेक ठाकूर साहेब, आमदार विक्रांतजी पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपल्या या विभागाच्या अधीक्षक अभियंत्या सुषमा गायकवाडजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे सन्माननीय अरुणशेठ भगतजी, या ठिकाणी उपस्थित असणारे खात्यानं भरभरून अशा पद्धतीचा निधी दिला आणि त्या निधीमधून आज भिंगारीचं हे आपलं हे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं आणि उपविभागाचं कार्यालय की ज्याचा खर्च अंदाजे 10.5 कोटी आहे, याचबरोबर कोंडीची वाडी या ठिकाणचा पूल ज्याचा खर्च 5 कोटी आहे आणि त्याचबरोबरीनं आपल्या चिपळे या ठिकाणचा नेरे मालडुंगे रस्त्यावरचा पूल की ज्याचा खर्च 7.5 कोटी आहे, इतकी मोठी कामं यांची एकाच दिवशी उद्घाटन या ठिकाणी होत आहे. त्याबद्दल मी माननीय महाराजांचं आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचं, महाराष्ट्र सरकारचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. मी मगापर्यंत तिसरी मुंबईची होणारी रचना या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या परिसरामधल्या राहणाऱ्या नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणावरती विकासाची दारं खुली होणार आहेत. आणि हे सगळं होत असताना इथला स्थानिक, इथला शेतकरी, इथला प्रकल्पग्रस्त हा कुठेही मागं राहता कामा नये यावर त्यांचा विशेषत्वानं भर आहे. ज्यावेळेला अटल सेतूचं काम सुरू झालं, हे अटल सेतूचं काम सुरू झाल्यावर हे काम पूर्ण होईपर्यंत या खाडी किनारी जे लोक मच्छीमारी करतात यांचं नुकसान होता कामा नये म्हणून जायकाचं लोन होतं. मग सीएम साहेबांनी याच्यावरती भर दिला आणि ज्या मच्छीमारांचं नुकसान होतंय त्या नुकसान होणाऱ्या मच्छीमारांना देखील त्यांच्या होणाऱ्या नुकसानीच्या प्रमाणात ती नुकसान भरपाई द्यायची भूमिका ही राज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा एखादं काम सुरू असताना हे दिलं पाहिजे अशी भूमिका घेतली. आज विमानतळाचं पुनर्वसन हे आपण पाहू शकतो की राज्यामध्ये, देशामध्ये जे आदर्शवत पुनर्वसन झालंय याच्यापैकी विमानतळाचं पुनर्वसन झालेलं आहे. आणि याच पद्धतीनं पुढे नैना असेल किंवा ही तिसरी मुंबई आहे, याच ठिकाणी सुद्धा इथला शेतकरी, इथला स्थानिक कुठल्याही बाबतीमध्ये मागे राहता कामा नये हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा दृष्टिकोन आहे. आणि म्हणून त्याच्या अनुषंगानं आज या सगळ्या परिसराचा विकास होता होता इथला शेतकरी, इथला या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक, स्थानिक हा कुठेही त्याच्यावरती अन्याय होता कामा नये ही शासनाची भूमिका आहे. लोकप्रतिनिधी या नात्यानं आम्हाला याच्या संदर्भामध्ये इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांच्या विरोधात कधी आवाज उठवायला लागत असेल, पण ज्या वेळेला कधी आम्ही हे विषय ज्या वेळेला शासनाकडे मांडले, विशेषत्वानं मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी सातत्यानं आमच्या अडचणी सोडवल्या, त्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्यानं पुढाकार घेतलेला आहे. आणि त्यामुळे हा इथल्या परिसरात होणारा विकास हा आम्हा सर्वांच्यासाठी स्वागतार्ह आहे. आणि आज देवेंद्रजींची जी टीम आहे याच्यामध्ये अधिकाधिक तरुण मंडळी आहे. माननीय या ठिकाणी शिवेंद्रराजे वयानं तरुण आहेत, जयकुमार गोरेजी हे सुद्धा त्या ठिकाणी आहेत. अशाच पद्धतीनं तरुणांच्या एक मोठी टीम, माधुरीताई मिसाळ असतील किंवा अन्य सर्व मंत्री, ही अधिक वेगानं जोमानं काम करते आहे. आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की या महाराष्ट्राचा सर्व परिसराचा विकास, हा सर्व क्षेत्राचा विकास हा येणाऱ्या कालावधीमध्ये अधिक जोमानं होणार आहे. आज ही इमारत निधी हा आता माननीय राजांच्या माध्यमातून आपल्याला दिला जातोय आणि लवकरच पर्यटक येतात महाराष्ट्रभरामधून, ते अधिक या ठिकाणी संख्येनं तिथं जाऊ शकतील. आणि गड किल्ल्यांचं वैभव की ज्याच्यासाठी आता गेल्या आठवड्यामध्येच या ठिकाणी युनेस्कोनं आपल्या महाराष्ट्रातल्या देशातल्या अशा म्हणजे जिंजी सकट देशातल्या 12 किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा हा दिला आणि त्या पावलावर पाऊल टाकत राजे आपण आमच्या पनवेलकरांना हा जो निधी देताय त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणानं या अशाच पद्धतीची कामं अधिकाधिक वेगानं महाराष्ट्रात होत राहावीत, रायगडमध्ये पनवेलमध्ये होत राहावीत यासाठी शुभेच्छा देतो. तेवढं एक इथं विमानतळाच्या पासून हाकेच्या अंतरावरती आपलं पनवेलचं रेस्ट हाऊस आहे. उद्याच्या काळामध्ये ते रेस्ट हाऊस अधिकाधिक मोठं होणं, चांगलं होणं ही सर्वांचीच गरज बनणार आहे. हे विमानतळापासून हाकेच्या अंतरावर असलेलं हे गेस्ट हाऊस हे महाराष्ट्रामधलं सगळ्यात चांगल्यापैकी एक अशा पद्धतीचं रेस्ट हाऊस व्हावं आणि येणाऱ्या कालावधीमध्ये पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये गावं जोडली जात आहेत, रस्ते जोडले जात आहेत, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असेल, PWDच्या माध्यमातून हे वेगवेगळे रस्ते, गावं, वाड्या ही जोडली जात आहेत. महाराष्ट्राला वेगानं पुढे नेण्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली राजे आपण काम करताय. आपण आज या भूमीमध्ये या ठिकाणी आला, पनवेलला शासकीय कार्यक्रमांसाठी आपण यापूर्वी आलेला नव्हतात, ते आज या ठिकाणी या महाराजांची आम्ही पाऊलखूण सांगणाऱ्या रायगडमध्ये आज आपण येऊन या आम्हा सर्वांना आनंदित केलं. आपलं मनापासून आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. पुन्हा पुन्हा आपण येत राहावं असा आग्रह धरून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोगत आपण व्यक्त करावं.
सार्वजनिक बांधकाम विभाग पनवेल या आपल्या नवीन विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर आपले नेते आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या उपस्थितीत त्यांच्या आशीर्वादानं आज इथं पार पडतंय. त्याचबरोबर या कार्यक्रमाचं आणि या सगळ्या कामांचं नियोजनामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आपले लाडके आमदार माननीय प्रशांत शेठ ठाकूर साहेब हे सुद्धा आवर्जून इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपले पनवेलचेच माननीय आमदार विक्रांतजी पाटील साहेब, विधान परिषदेचे आपले आमदार आणि माझे मित्र, हे सुद्धा आज आवर्जून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपले जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे माननीय अविनाशजी कोळी, त्याचबरोबर राज्य कार्यकारिणीचे सदस्य माननीय अरुण शेठ भगत, त्याचबरोबर PWDचे आपल्या C Gaikwad madam, Chavan साहेब, त्यांचे सर्व सहकारी, सर्व इथं काम करणारे संबंधित कॉन्ट्रॅक्टर, त्यांचा सत्कार पण या ठिकाणी झाला. आणि उपस्थित सर्व पनवेल वासीय बंधू भगिनी आणि माझ्या सर्व तरुण मित्रांनो, काही आमची सातारची सुद्धा पनवेलमध्ये असणारी लोकं आली, त्यांचं पण मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज सार्वजनिक बांधकाम विभाग, आपलं विभागीय कार्यालय, चिपळे पूल, त्याचबरोबर कोंडीचीवाडी पूल या तिहेरी असा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी पार पाडलेला आहे. आणि मान्य प्रशांत शेठ, मान्य विक्रांत पाटील, आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब या सर्वांच्या प्रयत्नातनं आज ही कामं युती सरकारच्या माध्यमातनं, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातनं आपल्या पनवेल आणि रायगड जिल्ह्यामध्ये आज पूर्णत्वाला गेलीत. मला मनापासून आनंद आहे, अभिमान पण आहे की माझ्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी जी ठरलेली मुदत होती त्याच्या आधी दोन्ही कामं, ही कार्यालयसुद्धा आणि ज्या चिपळे पुलाचं आपण उद्घाटन केलं, ही सर्व कामं मुदतीपूर्व त्यांनी पूर्णत्वाला नेली. हे नक्कीच एक भूषणावह गोष्ट आहे असं मला वाटतं. नेहमीच बांधकाम विभागाला किंवा सरकारचा कुठलाही विभाग असो त्याला टीकेचं म्हणजे टार्गेट व्हायला लागतं प्रत्येक गोष्टीला. पण आज आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं हे करून दाखवलं. आज कार्यालय पण जे उभं केलंय, हा मगाशी मॅडम सांगत होत्या, साहेब हा टाईट प्लॅन नाही आहे, हे इथल्या जागेची सगळी परिस्थिती बघून इन हाऊस ज्याला आपण म्हणू, आमच्या डिझाईन विभागानं हा सगळा टाईप जो प्लॅन आहे, जे आर्किटेक्चर आहे ते या ठिकाणी डिझाईन केलं, त्याचं काम झालं, अतिशय सुंदर क्वालिटीचं काम झालं. मी मगाशी किंवा या आधीसुद्धा आम्ही वेळोवेळी ज्यावेळेला VC घेतो त्यावेळेला सुद्धा आम्ही हे केलं. देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांचं नेहमी आम्हाला सांगणं असतं की आता पूर्वीसारखी PWDची इमारत असं बांधकाम आता झालं नाही पाहिजे. आता नवीन टेक्नॉलॉजी येते, आर्किटेक्चर येते, आहे त्या निधीमध्ये सुद्धा इमारत सुंदर देखणी आपण उभी करू शकतो आणि तसा तुम्ही विचार करा. कारण पूर्वी आपण बघायचो की PWDची इमारत म्हणजे कशी ओळखायची, तर एक आपलं ठोकळ्यासारखी इमारत आपली असायची, ठरलेलाच रंग, ठरलेल्याच खिडक्या आणि इमारत आपली तयार झाली. हे पूर्वीच होतं. आज काळ बदललाय, आज लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदललाय, आज शहरं बदलायला लागलीत, आज जगभरातली टेक्नॉलॉजी, जगभरातली डिझाईन, आर्किटेक्ट हे भारतामध्ये आणि आपल्या पनवेलमध्ये सुद्धा काम करतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना आपण सुद्धा बदललं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्या पद्धतीनं इथून पुढं आपले डिझाईन हे वेगळे, आज मॉडर्न याला किंवा हेरिटेज जपणारे असे त्या त्या परिसराला सूट होतील, त्या त्या परिसराला मॅच होतील आणि ज्याच्यामुळं आपल्या इमारतीमुळं त्या शहराच्या सौंदर्यीकरणामध्ये भर पडली पाहिजे, अशा आपल्या बिल्डिंग झाल्या पाहिजेत, हे आता आपण ठरवलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आपण आता कामं जी आहेत ती इकडची चालू आहे ती आपण करतोय.
सबस्क्राईब करा PRASHIK NEWS.